BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली. मुंब्रा रेल्वे अपघात पीडितांना रेल्वे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी सोडलं वाऱ्यावर. अपघाताच्या दोन दिवसानंतर पडला सगळ्यांना विसर. दोन आठवड्यापूर्वी कसारा लोकलने गर्दीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा दोन लोकल एकमेकांना मुंब्रा येथे घासल्यानं अपघात झाला. या अपघातात पाच निष्पाप बळी गेले तर सात ते आठ जणांना गंभीर जखम झाली, तर यातील काही जणांना हाताला पायाला फ्रॅक्चर आलाय. त्यांना तात्काळ ठाणे पालिकेचे कळवा रुग्णालय आणि ज्युपिटर रुग्णालयात उपचाराला हलवण्यात आलं. यात केवळ दोन तीन दिवस वरिष्ठ रेल्वे अधिकारी आणि जिल्ह्यातील आमदार खासदार यांनी विचारपूस केली. मात्र रेल्वे प्रशासनासारखे या लोकप्रतिनिधींनी पण साधी विचारपूस केली नसल्याचा आरोप या पीडितांच्या कुटुंबियांनी केलाय. आर्थिक मदत दूर राहिली, मात्र नंतर भीक नको पण कुत्रा आवर अशी स्थिती पालिका कळवा आणि शहापूर क्रिस्टल केअर रुग्णालयाने केल्याची कैफियत एका पीडित तरुणाची आई मीना भोईर यांनी मांडली आहे. ही सर्व प्रवासातील जखमी आणि मृत प्रवासी हे नोकरीधंदा करणारे असून हातावर पोट असणारे आहेत. या अपघातानंतर ना रेल्वे प्रशासन ना राज्य सरकार यांनी अपघातात मृत पावलेल्यांना काही तातडीने आर्थिक मदत जाहीर केली. ठाणे जिल्ह्याचे नाथ म्हणून ओळखले जाणारे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री एकनाथ शिंदे, सत्ताधारी पक्षाचे खासदार श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के यांनी या पीडितांना काही आर्थिक मदत मिळवून देण्याचा प्रयत्न केल्याचं समजलं नाही. विरोधी पक्षातील भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे कार्यतत्पर प्रभावी खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, कळवा मुंब्राचे कार्यसम्राट आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पण रेल्वे प्रशासन अथवा राज्य सरकारकडे या पीडितांना आर्थिक मदतीकरिता प्रयत्न करताना दिसले नाहीत. एरवी मीडियासमोर असणाऱ्या चित्राताई वाघ दोन हजार चौदा पूर्वी रेल्वे अपघात होताच रुळावर दिसणारे किरीट सोमय्या हे तर रेल्वे विषयात भूमिगत झाल्याचं चित्र आहे. काँग्रेसच्या वर्षाताई गायकवाड यांनी अलीकडे संसदेत मुंबई रेल्वे प्रवाशांची चांगली बाजू मांडून मोदी सरकारला फैलावर घेतलं होतं. मात्र या सर्वांनी या अपघातातील मृत आणि जखमी कुटुंबियांकडे पाठ फिरवली आहे. या अपघातामुळे या जखमी पीडित तरुण तरुणींचा दोन तीन महिने कामधंदा रोजगार मोडणार आहे. कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यात या सर्वांची मोठी मदत होती, त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला मोठं आर्थिक संकट येणार आहे. यात सरकारी रुग्णालयातील अंदाधुंदी कारभार यामुळे त्यांना उपचारार्थ खाजगी रुग्णालयातील आर्थिक भार सोसावा लागतोय. या अपघातात जे पाच निरपराध बळी गेलेत त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीसह कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला नोकरीत सामावून घ्यायला हवं.
रेल्वे प्रशासनाच्या अंधाधुंदी कारभाराने ही सर्व कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. किमान ठाणे जिल्ह्यातील कार्यसम्राट बिरुदावली मिरवणारे खासदार आणि आमदार अनाथांचे नाथ यांनी या पीडित तरुणांचा विषय हाताळून त्यांना न्याय द्यावा अशी कैफियत या अपघातातील एका पीडित तरुणीने मांडली आहे. मध्य रेल्वेचे जी एम, डी आर एम आणि रेल्वे बोर्ड यांना दहा दिवसांपूर्वी निवेदन देऊनही या पीडितांना काही आर्थिक मदत जाहीर झालेली नाहीये अथवा रेल्वे प्रशासनाकडून संपर्क झालेला नाहीये, हे निंदनीय असल्याचा संताप डी आर you C C सभासद मध्य रेल्वे व कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे सरचिटणीस श्याम उबाळे यांनी व्यक्त केलाय. या अपघातानंतर घटनेची शहानिशा न करता मध्य रेल्वेचे C P R O Swapnil Nila यांनी मीडियाला प्रतिक्रिया देताना त्या पीडित प्रवाशावरच खापर फोडलाय. अशा असंवेदनशील अधिकाऱ्यांची ताबडतोब उचलबांगडी करण्याची मागणी ही संघटनेतर्फे रेल्वे बोर्डला केल्याचं श्री श्याम उबाळे यांनी माहिती दिली आहे. या अपघाताची पाच सदस्य समिती नेमली आहे. त्यांनी प्रामाणिकपणे कोणताही शहानिशा न करता रेल्वे प्रशासनाला क्लीन चिट मिळेल असा रिपोर्ट बनवण्याचं प्रथमदर्शनी दिसतंय. याची पुन्हा सखोल चौकशी होऊन किमान त्या अपघातात जखमी असलेले त्यांचे जबाब विचारात घेणं गरजेचं आहे. ते न केल्यानं या अहवालाला कोर्टात आव्हान दिले जाईल असे कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजेश घनगाव यांनी मत व्यक्त केलंय.